लोकसभेसाठी भाजपकडून मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहुमतावर पुन्हा सत्तेत येण्यासाठी मोदी आणि शहांनी नवी रणनीती आखल्याची चर्चा सुरू झाली आहे. मोदी आणि शहा लोकसभेसाठी उमेदवारी देताना धक्का तंत्र वापरणार असल्याचं बोललं जात आहे. यानुसार दोनदा निवडून गेलेल्यांना भाजपकडून तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात येणार नाही असं कळतंय. यासोबतच घराणेशाही विरोधाबरोबर नव्या नेतृत्वाला संधी देण्याचाही प्रयत्न केला जाणार आहे. लोकसभा उमेदवारांची घोषणा लवकरच करून राज्यातल्या काही महत्त्वाच्या नेत्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. आणि मोदी शहांच्या या नीतीचा राज्यामध्ये कोणकोणत्या नेत्यांना धक्का बसू शकतो, आपण त्यावरती एक नजर टाकूया. पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे, नारायण राणे, निलेश राणे, राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, अंकिता पाटील यांना धक्का बसू शकतो. दरम्यान या सगळ्या चर्चांवरती गिरीश महाजन यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूया.
हे नवीनच माहिती तुमच्याकडून ती मला मिळालेली आहे. मग राज्यसभेची संख्या आपल्याला सहाशे करावी लागेल. पण असं कुठेही निकष नाही आहेत, अजून असं कुठेही ठरलेलं नाहीये. हे मीडियामधूनच गोष्टी बाहेर येतात की दोन टर्म झाली म्हणजे तुम्ही बाबांकडे बघून म्हणताय का दोन टर्म झाली म्हणून?
हो पुण्यामध्ये
असा कुठलाही निर्णय झालेला नाही. हे नवीनच माहिती तुमच्याकडून ती मला मिळालेली आहे. मग राज्यसभेची संख्या आपल्याला सहाशे करावी लागेल. पण असं कुठेही निकष नाही आहेत, अजून असं कुठेही ठरलेलं नाहीये. हे मीडियामधूनच गोष्टी बाहेर येतात की दोन टर्म झाली म्हणजे तुम्ही बाबांकडे बघून म्हणताय का दोन टर्म झाली म्हणून?
हो पुण्यामध्ये.
असा कुठलाही निर्णय झालेला नाही.